सरन्यायाधीशांनी प्रोटोकॉलच्या मुद्द्यावर पडदा टाकलेला आहे. सरन्यायाधीशांनी प्रोटोकॉलच्या मुद्द्यावर पडदा टाकलाय. प्रोटोकॉलचा मुद्दा वाढवायचा नाही असं न्यायमूर्ती गवई यांनी म्हटलेलं आहे. या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय. सरन्यायाधीशांनी आता प्रोटोकॉलच्या मुद्द्यावर पडदा टाकलेला आहे. आपल्याला प्रोटोकॉलचा मुद्दा यापुढे वाढवायचा नसल्याचं गवई यांनी म्हटलेलं आहे. हे प्रकरण अधिक वाढवण्याची इच्छा नसल्याचं देखील न्यायमूर्ती सरन्यायाधीश गवई यांनी म्हटलेलं आहे. सरन्यायाधीशांनी आता प्रोटोकॉलच्या मुद्द्यावर पडदा टाकलेला आहे. आपल्याला हा मुद्दा पुढे वाढवायचा नाही, हे प्रकरण अधिक वाढवण्याची आपली इच्छा नसल्याचं देखील सरन्यायाधीश गवई यांनी म्हटलेलं आहे. तर प्रोटोकॉल न पाळणं हा अतिशय छोटा मुद्दा असल्याचं देखील सरन्यायाधीशांनी म्हटलेलं आहे. या पुढच्या काळामध्ये आपल्याला हा मुद्दा वाढवायचा नसल्याचं गवई यांनी सांगितलेलं आहे. मनश्री पाठक आमच्या प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. मनश्री, सरन्यायाधीशांनी प्रोटोकॉलच्या मुद्द्यावर आता पडदा टाकलेला आहे, काय अधिकची माहिती?
एक काही ओळींची प्रेस नोट जारी करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये सरन्यायाधीश BR Gavai यांचा महाराष्ट्र दौऱ्यावर असताना प्रोटोकॉलचं पालन न झालं, त्याची जाहीर वाच्यता देखील झाली आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा प्रतिक्रिया सुद्धा आल्या, हे नमूद करण्यात आलेलं आहे. मात्र संबंधितांनी माफी मागितलेली आहे, त्याच्यामुळे आता हा विषय अधिक वाढवू नये अशी खुद्द सरन्यायाधीशांची इच्छा असल्याचं सुद्धा या प्रेस नोटमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे सरन्यायाधीशांनीच हा आग्रह केलेला आहे की महाराष्ट्र दौऱ्यावर असताना त्यांच्या प्रोटोकॉलला धरून ज्या काही चर्चा झाल्या त्याला आता पूर्ण विराम द्यावा, ही चर्चा आता अधिक वाढू नये. इतकंच नाही तर ज्यांच्या प्रती त्यांनी नाराजी व्यक्त केलेली होती त्या सगळ्यांनीच माफी मागितलेली आहे. त्याच्यामुळे आता हा मुद्दा इथेच संपवला जावा अशी इच्छा सरन्यायाधीशांनी स्वतः व्यक्त केलेली आहे. आज सकाळी जर आपण बघितलं तर काँग्रेस नेते नाना पटोलेंनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र लिहून सरन्यायाधीशांच्या या प्रोटोकॉल प्रकरणी त्यांचा अवमान केल्याचं या पत्रात म्हटलेलं होतं. या संदर्भाने कारवाई करावी अशी सुद्धा मागणी राष्ट्रपतींकडे करण्यात आलेली होती. मात्र आता त्यानंतर स्वतःच सरन्यायाधीश BR Gavai यांची इच्छा आहे की त्यांनी आता हा मुद्दा इथेच सगळ्या प्रसारमाध्यमांनी सुद्धा थांबवावा अशी इच्छा त्यांनी या प्रेस नोटद्वारे व्यक्त केलेली आहे. जर आपण बघितलं तर मुंबई दौऱ्यावर असताना राज्याचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आणि मुंबईचे पोलीस आयुक्त हे त्यांच्या दौऱ्यादरम्यान उपस्थित नव्हते. त्यांनी सरन्यायाधीश BR Gavai यांनी कार्यक्रमामध्ये आपली याबद्दलची नाराजी ही जाहीरपणे बोलून दाखवली आणि ही नाराजी जाहीरपणे बोलून दाखवल्यानंतर काही तासांनंतर दुसऱ्या एका कार्यक्रमात हे सगळेजण उपस्थित राहिले. मात्र आता या सगळ्यांनीच माफी मागितलेली आहे, त्याच्यामुळे हा मुद्दा आता अधिक वाढवू नये. ही अतिशय छोटी बाब आहे, लहान बाब आहे, तिला अत्याधिक अधिक ताणू नये अशी इच्छा सरन्यायाधीशांनी व्यक्त केली.
निश्चितच, त्यामुळे हा मुद्दा या पुढच्या काळामध्ये वाढवू नका असं देखील आवाहन त्यांनी केलेलं आहे, तशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. धन्यवाद मनश्री या सविस्तर माहितीसाठी.